नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मका या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मका बाजारभाव चाळीसगाव बाजार समिती चाळीसगाव इथे सहा हजार क्विंटलची आवक होती. पिवळ्या व्हेरायटीचा मका होता. तेराशे बत्तीस रुपये क्विंटल इथे कमीत कमी दर आणि एकोणीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव मालेगाव बाजार समिती मालेगाव इथे पिवळ्या व्हेरायटीचा वका मका होता. दोन हजार पन्नास क्विंटलची आवक होती. बाराशे एकवीस रुपये कमीत कमी दर आणि पंचवीसशे अडुसष्ट रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव पाचोरा बाजार समिती पाचोरा इथे दीड दीड एक हजार पाचशे क्विंटलची आवक होती. चौदाशे एकाहत्तर रुपये कमीत कमी दर आणि अठराशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव सटाणा बाजार समिती सटाणा इथे बाराशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. एक हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि तेवीसशे वीस रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव लासलगाव विंचूर बाजार समिती लासलगाव विंचूर इथे एक हजार दोनशे तीस क्विंटलची आवक होती. अकराशे रुपये कमीत कमी दर आणि पंचवीसशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मका बाजारभाव लासलगाव नऊशे एक्कावन्न क्विंटलची आवक होती. हजार रुपये कमीत कमी दर आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव जालना बाजार समिती जालना येथे सातशे वीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर इथे चौदाशे पंचवीस रुपये मक्याला भेटला. मका बाजारभाव यावल बाजार समिती यावल इथे सहाशे पंचेचाळीस क्विंटलची आवक होती. एक हजार सहाशे रुपये कमीत कमी दर, एक हजार आठशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव धुळे बाजार समिती धुळे इथे चारशे एकाहत्तर क्विंटलची आवक होती. तेराशे अकरा रुपये कमीत कमी दर आणि चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव चोपडा बाजार समिती चोपडा इथे तीनशे पन्नास क्विंटलची आवक होती. पंधराशे एक रुपया कमीत कमी दर आणि सोळाशे पासष्ट रुपये जास्तीत जास्त दर इथे लाल व्हेरायटीच्या मक्याला भेटला. मका बाजारभाव अमळनेर बाजार समिती अमळनेर येथे तीनशे क्विंटलची आवक होती. तेराशे पाच रुपये कमीत कमी दर आणि एक हजार आठशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर इथे लाल जातीच्या मक्याला भेटला. बाजार समिती देवळा बाजार समिती देवळा इथे दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक होती. चौदाशे ऐंशी रुपये कमीत कमी दर आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. बाजार समिती लासलगाव निफाड इथे एकशे छप्पन क्विंटलची आवक होती. पंधराशे रुपये कमीत कमी दर आणि सत्तावीसशे त्रेपन्न रुपये जास्तीत जास्त दर मक्याला भेटला. मका बाजारभाव पारोळा बाजार समिती पारोळा इथे दीडशे क्विंटलची आवक होती. सोळाशे ते सोळाशे पंचवीस या दरम्यान मक्याला भाव भेटला.
मका बाजारभाव मुंबई बाजार समिती मुंबई इथे एकशे एकोणचाळीस क्विंटलची आवक होती. अठ्ठावीसशे ते पाच हजार इथे लोकल जातीच्या मक्याला बाजारभाव भेटला. मका बाजारभाव कळवण बाजार समिती कळवण इथे बघू शकता सव्वाशे क्विंटलची आवक होती. सतराशे पन्नास रुपये कमीत कमी दर, तेवीसशे अकरा रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. राहता इथे पंधराशे शहाऐंशी ते दोन दोन हजार पन्नासच्या दरम्यान मका खपला. दौड केडगाव इथे बघू शकता दोन हजार ते चोवीसशे पन्नासच्या मध्ये मका खपला. पाचोरा भातगाव इथे चौदाशे सत्तर ते अठराशे पन्नास रुपये या दरम्यान मका खपला. शेवगाव इथे बघू शकता दोन हजार ते दोन हजार पंचवीस या दरम्यान मका खपला. इथे कोपरगाव इथे दोन हजार ते तेवीसशे वीस रुपये एवढा मका खपला. जामखेड इथे अठराशे ते तेवीसशेच्या रेंजमध्ये मका खपला. बाजार समिती चांदूर बाजार पस्तीस क्विंटलची आवक होती. बाराशे पन्नास रुपये कमीत कमी आणि पंधराशे रुपये जास्तीत जास्त मका खपला. तासगाव येथे चोवीस क्विंटलची आवक होती. पंचवीसशे साठ रुपये कमीत कमी दर आणि अठ्ठावीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मक्याला भेटला. मलकापूर येथे वीस क्विंटलची आवक होती. पंधराशे रुपये कमीत कमी दर आणि चोवीसशे तीस रुपये जास्तीत जास्त दर मक्याला भेटला. भोकरदन इथे एकवीसशे ते बावीसशे पन्नास या दरम्यान मका खपला. शिरूर इथे अकरा क्विंटलची आवक होती. कुर्डवाडी इथे बावीसशे पन्नास ते या दरम्यानच मका खपला. नंदुरबार इथे चोवीसशे रुपयाने मका खपला. अकोला इथे बघू शकता पंचवीसशे साठ रुपयाने मका खपला. शिरपूर इथे सोळाशे एक ते तेवीसशे शहात्तर या दरम्यान मका खपला. अमरावती इथे दोन हजार रुपयाने मका खपला. आणि पुणे इथे मित्रांनो बघू शकता तीन क्विंटलची आवक होती. एकोणतीसशे बत्तीस एकोणतीसशे ते बत्तीसशे या रेंजमध्ये मका खपला आणि व्हेरायटी लाल होती. तर तुम्हाला कुठल्या बाजारपेठेचे भाव मक्याचे माय पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही जर मका विकला असेल तर काय भाव गेला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.